चल राजा, सीताफळ आणू आपण. राजा, पपयांना पपया आल्यात बघ. किती फुलं आलेत. चला राजा. सगळा कोथिंबीरचा प्लॉट आहे एवढा. ऊसात आंतरपीक घेतले कोथिंबीरचं. राजा, मी शोधतोय तुला इथं आणि तू पळून गेला तिकडं. यात सीताफळीची सीताफळं खूप खाल्ली. राजा चाल. सीताफळ खूपच उंच आहे काढायला. हा एक पण आतमध्ये आहे तिकडं. ठीक आहे, उंच आहे. विहिरीचं पाणी खूप काळं भोर आहे.
सोना, सोना सीताफळ आहेत पण उंच आहे रे, काढायला वर चढायला लागेल. चढशील का तू?
आणि मी डायरेक्ट विहिरीत.
<laughs> बायाला बोलवलं होतं तर तुला पाठवलं त्याने. त्याला म्हटलं सीताफळ काढू आपण तर.
चप्पल तुटली माझी. आता मी बोटात अडकून चालते.
ही ही घालून आलीस.
हा.
अण्णांनी इथं काय भेंडी लावली काय ना, हे काय उगली थोडी थोडी. हां,
राजा कुठे आहे?
भेंडी आहे तिकडे पुढं गवार आहे वाटतं. हे काय ही गवार आहे, एक गवारीचा वाफा आहे. यात काय
किती पाणी.
यात पण गवार आहे, पण एवढी उगलेली का दिसत नाही.
पप्पा, ही बेंडकोळी बघा कशी आहे इथं.
या का वा कुठं चांगली गवार उगली कुठं नाही.
2
काय झालं,
3 4.
काय म्हटली कुठं?
ह्या बेंडकोळींचे तोंड कसे असे असे बी मध्ये बी.
अच्छा, बेडूक इथं बसले नाही का?
4 आहेत. एक तिथं आहे.
बेडूक बसले वर ठेवणीवर.
आणि इथं पण आहे, किती मोठी आहे
इकडं पण एक आहे. कुठे? अच्छा, पाण्यात येते.
पाण्यात. आणि काय आहे? तिथं पण
ठीक, सीताफळ आहे सगळी. ही इकडची भर पाहिली, ती काही पिकलेली आहे त्यातली सीताफळं ना. ही भर, ही इकडची, ही कच्ची आहे, त्यातली पिकलेली आहे काय म्हणजे वर येतील. खाली ठेव ना पिशवी, भर सगळे एकदम. तो राजा आला परत. घे जवळ घे ते. एक सीताफळ पाण्यात पडलं,
हे हे पण पिकलेले.
तो खाली एक चांगलं सीताफळ पडलं पाण्यात. आला का? <laughs> राजा आला तू? चला झालं का?